नमस्कार मैत्रिणींनो, मी रश्मी. मी आज तुम्हाला तांदळाचे पापड करून दाखवणार आहे. काही ठिकाणी या तांदळाच्या पापडाला खिच्चे म्हणतात. तर आपण आज तांदळाचे पापड करूया. चला आपण किचनमध्ये जाऊया. प्रथम तांदळाचे पीठ घेणे. एका वाटीसाठी प्रमाण एक चमचा मीठ, एक चमचा पापडखार, एक चमचा जिरे ओव्याची पूड आणि दीड वाटी पाणी असं एका वाटीचे प्रमाण आहे. गरम करण्यास ठेवणे. त्या पाण्यामध्ये एक चमचा मीठ टाकणे, एक चमचा पापडखार टाकणे, एक चमचा जिरे जिरे ओव्याची पूड टाकणे आणि पाणी खूप रटारटा उकळणे. पाणी उकळून झाल्यावर ते पाणी पिठात टाकणे. पीठ पिठात पाणी टाकल्यानंतर पाच मिनटं झाकून ठेवणे. पाणी उकळून घेणे. पाण्यात एक चमचा मीठ टाकणे, एक चमचा पापडखार टाकणे, एक चमचा जिरे ओव्याची पूड टाकणे आणि पाणी चांगले गरम करून घेणे. पाणी उकळल्यावर ते पाणी ह्या पिठात ओतणे आणि पाच मिनटं पीठ झाकून ठेवणे. खूप वेळ चांगले उकळू द्या. पाणी उकळल्याने पिठाला चांगलीच वाफ येते. वाफ आल्याने पापड चिरणार नाही. खूप चांगले प्लेन पापड होतील. आता दहा मिनिटानंतर पाणी उकळलेले आहे. पाणी चांगले रटरट उकळल्यानंतर मी आता पिठात पाणी हळूहळू ओतत आहे ओतत आहे आणि ते ते पीठ चांगले हलवून घेणे. आणि मी तुम्हाला प्रथम हिंग घालण्याचे सांगायचे विसरून गेले, तर तुम्हाला अर्धा चमचा हिंग टाकावा लागेल. हळूहळू असे पाणी पिठात ओतत राहा आणि पाच मिनटं पाणी पूर्ण ओतून झाल्यावर झाकण ठेवा, म्हणजे पिठाला पूर्णपणे वाफ चांगली येईल. जशी वाफ येईल तसे पापड चिरणार नाहीत. आणि मग पाच मिनिटानंतर ह्याचे थोडे मोठे गोळे करून घ्यायचे. आपण जसे चपातीला मोठे गोळे करतो तशा मोठ्या आकाराचे म मधोमध होल पाडून गोळे करून घेणे आणि त्या पिठाचे गोळे उकडण्यास ठेवणे.
पीठ चांगले हलवून घेणे. एकसारखे पाणी, पाण्याचा सगळा मसाला पूर्ण पिठाला लागला पाहिजे अशा रीतीने पीठ हलवून घेणे. तुम्हाला तिखट आवडत असल्यास हिरवी मिरची टाकू शकता. मी काही ह्यात हिरवी मिरची टाकली नाही. आता मी पाच मिनटं ह्या पिठावर झाकण ठेवणार आहे आणि मग याचे मोठे गोळे करून उकडत ठेवणार आहे. आता हे पीठ हे पीठ एका प्लॅस्टिकच्या पिशवीत घेऊन चांगले मळून घेणे. त्यावर पाच मिनिट झाकण टाकून ठेवणे म्हणजे चांगली वाफ येईल. आता पाच मिनिट झाले, मी झाकण काढत आहे. आता सर्व पीठ मी एका प्लॅस्टिक पिशवीत काढत आहे. बस. नाही तसं. पीठ खूप गरम आहे. चमच्याने किंवा पळीने पीठ काढत जा. हाताने काढलं तर भाजेल. आहे ना मला. असे सर्व पीठ पिशवीत ओतून घ्या.
पीठ पिठावरचे झाकण काढल्यावर आपण पिश पिश पिशवीत पीठ ओतले. आता खूप मळून मळून घेणे, पीठ खूप मळून घेणे म्हणजे पूर्ण मसाला त्या पिठाला लागेल. मी मळते असे खूप मळून घ्या, म्हणजे आपले एकसारखे पीठ छान होईल आणि पापड पण सुंदर येईल. जसे तुम्ही खूप पीठ मळाल तसा पापड खूप फुलेल. हा पापड खूपच छान लागतो. छान एकजीव केले. आता पिशवीतून पीठ मी ताटात काढत आहे, त्यामुळे हे पीठ असे झाले. तेलाचा एक थेंबही वापर करायचा नाही. तेल लावल्यास पापड तयार झाल्यावर डब्याला खूप वास येतो. कधीही तेल तूप लावायचे नाही. मैत्रिणींनो, आता पीठ तयार झाले. आता पिठाचे गोल उंडे करणे. हे उंडे थोडा पाण्याचा हात लावणे आणि असे गोल उंडे करणे. गोल उंडे करून त्याला असे मधी होल पाडणे. तेल हाताला अजिबात लावायचे नाही. एक थेंबही तेल लावायचे नाही. तेल लावल्यास वर्षभर पापड राहू शकत नाही, त्याला वास येतो. आणि आपण हे उंडे तयार झाल्यावर उकडण्यास ठेवणार आहे. मैत्रिणींनो, हे चाळण पाण्यात पातेल्यात पाणी ठेवले आहे, त्या पातेल्यात ही चाळण ठेवत आहे आणि पंधरा ते वीस मिनिट झाकण ठेवून चांगली वाफ काढणे. जेवढी तुम्ही वाफ काढ छान काढाल तेवढे पातळ पापड येतील आणि सुंदर पापड होतील. वीस मिनिटं झाले आहेत. आपण तांदळाचे उकडलेल्या पिठाचे झाकण उघडूया, पातेल्यावरचे झाकण उघडूया. आणि आता हे उंडे एका ताटात काढून घेऊया. ते थोडे गार करून घेऊ आणि नंतर प्लॅस्टिकच्या कागदात मळून घेऊया. जर तुम्हाला प्लास्टिकचा कागद वापरायचा नसेल तर पातळ सुती कापड घ्या, त्यामध्ये सुंदर असं पीठ मळा, मऊसर पीठ मळा. जेवढे तुम्ही पीठ मळाल तेवढे पापड सुंदर येतील आणि फुलतील. पिशवीत टाकले. आता चांगले मळून घ्यायचे.
किंवा थोडे लाटण्याने लाटून घ्यायचे. त्याच्या सर्व गाठी मोडायच्या. पापडाला कधीही तेल तूप काहीही लावू नका. लावल्यावर पापड सुंदर येतो, परंतु वर्षभर टिकत नाही. त्या पापडाला तेलाचा वास येतो. करून घेतले व छोट्या लाट्या केल्या. लाट्या करून झाल्यावर तुम्ही पुरी यंत्रात पापड करू शकता किंवा पोळपाट लाटण्यावर पा पापड लाटू शकता. मी प्रथम तुम्हाला पुरी यंत्रावर पापड करून दाखवते. एक प्लॅस्टिक कागद घ्यायचा, त्याच्यावर एक लाटी ठेवायची, त्याच्यावर परत प्लॅस्टिक कागद ठेवायचा आणि असं दाबायचं. आणि आपल्याला असा जाड वाटत असला तर परत पोळपाट लाटण्यावर पापड लाटून घ्यायचा. कापड पाहिजे. असा पातळ पापड लाटला जातो. आपण परत पोळपाटावर प्लॅस्टिक कागद घेऊन पापड लाटणे. अशा तऱ्हेने असा पापड पापड असा पातळ झाला. मग एक प्लॅस्टिक कागद असा प्लॅस्टिकवर आपटून अशा तऱ्हेने हा पापड तयार झाला. मी आता पुन्हा एक तुम्हाला पापड तयार करून दाखवते. लाटी ठेवा, त्याच्यावर परत प्लॅस्टिक कागद ठेवा आणि पुरी यंत्राने असे दोनदा दाबा. आणि आपल्याला पापड जाड वाटला तर परत पुन्हा पोळपाटावर लाटून घेणे.
अशा तऱ्हेने पापड होतात. असे मी आता सर्व पापड करून दाखवते. अरे आपले तांदळाचे पापड तयार झाले. कसे वाटले मैत्रिणींनो सांगा पाहू मला कमेंटमध्ये.